तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण चांगलेच असणार. आणि चला आता मी जातो कॅमेरा घ्यायसाठी. एक रश्मीला सरप्राईज द्यायचं होतं, पण तिची काही कमर बरोबर नाही आहे. गेल्या आठ पंधरा दिवसापासून ते कमरचा खूप त्रास चालू आहे. <clears throat> Actually ते झोपलेली आहे आणि मी तिला उठवायला गेलो, तिला म्हटलं थोडंसं कमर दाबून देऊ का, काय मालिश करून देऊ, पण ते खूप म्हणजे इतका त्रास चालू होता की ते म्हणजे अक्षरशः बिलकुल रडत होते ते. मला पण मग काही बरोबर नाही वाटलं. मी म्हटलं आता कसं करा. तर <clears throat> त्याच्यानंतर एक व्हिडिओ पण बनवून द्यायचा होता, तो व्हिडिओ पण बनवून घेतला बिचारीनं. कारण की मी नेहमी पाहतो ते एका हाताने म्हणजे ब्लॉग बनवते तर कधी रील्स, ह्या सगळ्या गोष्टी ते एकटी करते. मला कसं तरी वाटते. तर मला असं वाटते <coughs> आपण हिला एक छान एक कॅमेरा देऊन द्या नवीन. तो कॅमेरा कुठला आहे तो मी तुम्हाला जो सरप्राईज आहे तो सगळ्यांना दाखवणार आणि सगळेजण कमेंट्स करून नक्की सांगा की कॅमेरा कसा आहे. तर सकाळी उठून कामं धंदे करणं, लेकराचं हे ते सगळं खूप वर्क चालू राहते. त्यानंतर हे रील्स बनवणं, ते एडिट करणं, ॲक्च्युली मला पूर्णपणे ते काही वर्क जमत नाही, कारण माझे फायनान्सचे कामं राहते, मी माझ्या कामाकडे निघून जातो. तर मी आता निघतो आता, कारण की ती झोपली आहे तर तिला उठवणं मला योग्य नाही वाटत आहे, कारण की तिला खूप पेन होत आहे. तर मी कॅमेरा घेऊन येऊन जातो, नंतर मग तिला काही सरप्राईज देऊ, त्याच बहाण्याने ते खुश तरी होऊन जाणार. कारण की तिला मी दवाखान्यातून पण आणलेलं आहे, डॉक्टरनी गोळ्या दिलेल्या आहे, होऊन होऊन जाईल म्हणजे दोन चार दिवसांनी बरं. तर सगळ्यांचा आशीर्वाद आहेच, तो काही टेन्शन नाही. तर चला मी कॅमेरा घेतो आता, नवीन बुक केलेला आहे बढिया. तर तुम्हाला कॅमेरा दाखवतो. चला बाय बाय. तर हा कॅमेरा मी आणलेला आहे आता. आता आपण चला हिला सरप्राईज देऊ. हाय छोटी, काय चालू आहे? दीदी कुठं? दीदी किचनमध्ये आहे का?
हाव.
तुम्हाला माहिती आहे का मी सरप्राईज आणला?
लपून छपून जातो.
हां, हॅलो,
हाय, हॅलो, हाय.
वा, कामच चालू आहे का? बरं वाटते आता?
ड्रेस आला काय? ड्रेस येणार होता ना, ध्यान पाठवलेलं.
हो, बरं वाटते का आता?
कमरचं पेन कमी आहे, पण अशी बॉडी एकदम थकल्यासारखी लागते.
हां, आता ते थकवा थोडासा दूर होऊन जाणार. तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. ऐ दीदीला आण जा इकडे. ए साई, मम्मीला आण.
बापा काय नको येऊ आणि इकडे हा म्हणजे कॅमेऱ्यात पाहू की कॅमेऱ्याच्या बाहेर पाहू? थांब थांब थांब, एकदम कमरेला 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 एकदम नाही.
या, बसा बसा बसा. तर बसा तिकडे, ह्या खुर्चीला टेकून बसा.
आई, एक खुर्चीला टेकली तर.
खुर्चीला म्हणजे वस्तीला टेकून बसा. या या या, आ जाओ बच्चों पर. आ.
हे बघा, हे आमचा गुरु, ही आमची विधी, छोटी सई, सईची मम्मी, गुरु.
कंबर.
तो बच्चे लोग, सब जन अपना हाय करो
डायपर बरोबर हाय.
और सब जन मेरे को बताना कि मेरा गिफ्ट कैसा लगा, ठीक है?
एसी एसी असं करत असते का?
गुरु
एसी बंद आहे की चालू आहे?
चालू आहे तो दरवाजा उघडा तर काय काय इथे थोडंसं असं वाटून राहिलं की सर्दी झाली, खोकला you know छोटी या. तो तर मित्रांनो, तुम्ही आता कुठे जाऊ नका. मी जे आणलेलं गिफ्ट आहे ते तुम्ही पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की मी खूप मनापासून आणलेलं आहे ते. आणि अं, मी एक याला पाहून घ्या पहिले, याला पाहून घ्या.
गेंगे के गेंगे के के गेंगे करते करते तो गुरु असं काय के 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 के
हा लय खुश आहे आज. त्याला माहीत आहे पप्पानं काहीतरी कमेंट केली.
थोडंसं करतो बाहेर जा. कमल
अं, त्याला माहीत आहे की पप्पानं आज काहीतरी चांगली गिफ्ट आणलेलं आहे. मस्ती वो एक तीर से दस निशाना करता है.
जाय खाली घेऊन जाय जाय आई आई बाबाला बोलू जाय जाय आई बाबाला
ए, तुम्ही तिघीपैकी कोण जिम्मेदारी घेते याला खाली सोडून द्यायची?
ते ते तर पहिलेच थांबले.
कारण की माहिती आहे काय, तो एवढा खतरनाक आहे. ओय!
थांबले पाहिजे सोबत चुपचाप ऐको कंबर चुपचाप बस चुपचाप बस.
चल चल.
हाताच्या खाली तोंडावर बोट.
बस झालं.
सगळं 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 सगळं.
हा, तर तर मित्रांनो, आता मी हे जे गिफ्ट आणलेलं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण की मित्रांनो, मी लुक लय मेहनतीनं आणलेलं आहे हे आणि मी खूप एक म्हणजे अं, संघर्ष केलेला आहे त्या गिफ्टसाठी, कारण की गिफ्ट जे आहे ना हे साधं सुद्धा गिफ्ट नाही आहे.
चुप चुप आता. चुप चुप.
आणि मी कधी अं, बायकोसाठी काही ना काही एक नवीन प्रयत्न करत असतो की तिला एक अं, नवीन नवीन काहीतरी माझ्याकडून काहीतरी वस्तू झाली पाहिजे तिच्या कामाच्या रिलेटेड. तर अं, रश्मी मॅडम पण मला सांगणारच आहे. आणि सईचे एक्सप्रेशन तर असं वाटतं की जसं मी कॉलेजमध्ये लेक्चर देऊन राहिलो, you know.
माझे लेकरू आहे.
हा, जो माझ्या प्रश्नाचं उत्तर परफेक्ट देणार, याच्या बॉ ह्या बॉक्समध्ये काय आहे, त्याला मी अं, माझ्याकडून एक छोटीशी पार्टी देणार, you know. आणि पार्टी जे राहील, जे तुमची इच्छा ते मी देणार. हा, तू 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 आलास का?
तसं नाही आहे म्हणते.
नाही, कसं आहे मग, कसं आहे?
चला रश्मी मॅडम, तुम्ही सांगा काय आहे याच्यामध्ये.
पुण्यावरून नेहा पटेल ताई पाठवणार होते माझ्यासाठी ड्रेस, तर तोच असेल.
ओके, कन्फर्म.
त्यांनी बुटीक, सुंदर बुटीक उघडलं आहे, तर ते ड्रेस पाठवणार होत्या मला.
ओके.
शंभर टक्के आहे, तेच आहे.
ओके, सई तू सांग.
एक आन्सर सांगू.
अच्छा, म्हणजे पार्टी मग मला तिघालेच द्यायला का?
हो.
ओ my God, कहते हैं ना बच्चे भगवान का रूप होते हैं, तो भगवान को सब पता हो ही जाता है. पण कॅमेरा कोणता आहे हे थोडी माहिती आहे तुम्हाला, ते मी तुम्हाला बॉक्स उघडल्यानंतर माहीत पडणार. तर चला आता आपण अनबॉक्सिंग करू.
कुछ नहीं होता.
बड़े बड़े देशों में छोटी छोटी बातें होती रहती है.
तर चला मित्रांनो, टायमाचा प्रतिबंध असल्यामुळे आपण हा अनबॉक्सिंग लवकर करूया. माझ्या लाडाच्या पोरीने पण चाकू आणला, पण आले छिलाचा आणला.
मीच म्हटलं आणायला.
चाकू तर बरोबर आणायला पाहिजे होता. You can go this side.
बस ना, चुप. अरे यार, हा चला पापा, कोणता कॅमेरा आहे?
तो ये लाए मैंने GoPro Black twelve.
ओ my गॉड.
हा कॅमेरा असा आहे की तुम्ही चालताना किती काही याला हालो झुलो करा, काही करा. हा आता तर पप्पी घ्याच लागेल तुला, आता पप्पी घ्याच लागेल.
लाडाचे पप्पा.
हा पा, माझं गिफ्ट पण माझा पोरगा पण खुश झाला, त्यानं पण पप्पी घेतली. पण समजले ना तुम्ही? तर हा आहे गोप्रो ट्वेल्व.
गोकरू,
हा
गोप्रो,
GoPro Twelve.
GoPro GoPro.
गोकरू, गोकरू.
आता पप्पी घेऊ घेऊ का गाल का पतला करशील का तू माझा? चला आता चला आपण याला ओपन करू. पण त्या पहिले त्या पहिले याच्यासोबत जे ॲसेस आलेले
आपण
पिल्ली पिल्ली.
आहे, ज्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या पण मी तुम्हाला दाखवतो.
हा, ते मेन रे.
हे बघा, हे बघा, हा आहे बेल्ट. हा बॉडीला लावल्यानंतर इथे शोल्डरला तुम्ही कॅमेरा लावू शकता, गाडी
हा,
ओ my गॉड,
चालवता. हा हेल्मेटला पण लावू शकता.
हेल्मेटला पण लावू शकतो ना आपण? हेल्मेट आहेच तर नाही घेतलं तर.
हा तर आपण घेऊन घेऊ. त्यानंतर हे जे येलो आहे हे आपण इथे याला अडकून दिलं की या आपण वॉटरमध्ये पण, पाण्यामध्ये पण याला आपण पूर्ण अंदर डीपमध्ये घेऊन जाऊ शकतो.
अच्छा. हम्म. अच्छा, वॉटरप्रूफ आहे.
म्हणजे पाणी घुसलं तर काहीच नाही होत.
काहीच नाही, काहीच नाही.
वॉटरप्रूफ. बाबूराव.
हा पूर्ण पाण्यामध्ये याला यूज करू शकता. त्यानंतर हे सेल्फी याचीच आहे. त्याच्या हे सेल्फी ज्याच्या ज्याच्या तुम्ही म्हणजे सिटीमध्ये कुठे पण त्याला यूज करू शकता. त्यानंतर तुम्हाला गाल एका हा आणि त्यानंतर हे गाडीवर आपल्याला कुठे जात असताना आपण हे त्याला इथे हे करू शकतो.
काय झालं? अच्छा.
काय हे हे काय करू शकतो?
असे किट आलेले म्हणजे लावू शकतो. गुरु आता एकूणच पप्पी घेता इकडनं घेणार आता.
अशा ह्या वस्तू आहे, त्याची थैली आहे.
थैली.
हे पाने कचाचे नट आहे, नट कचाचे पानं आहे.
नट नटाचे पानं.
हा, त्याच्यानंतर हे बेल्ट आहे. हे म्हणजे याच्यात भरपूर किट आहे वेगवेगळ्या पद्धतीचे, तर ते सगळं आपल्याला एकदा ट्राय करावं लागत.
नट बोल्ट आहे.
नट हे बोल्ट आहे, हे सगळे हे लागलेले आहे, हे सगळे ह्या पॅटर्न आहे सगळं. तर हे झाली याची ॲक्सेसरीज जे करतो.
ओ बाबा बाबा.
आलं का लक्षात? कसं वाटलं तुम्हाला? आवडलं का रश्मी मॅडम?
बे अरे वा वा, काऊन नाही.
रश्मी मॅडमचे मी अनु अनुभव नंतर मी एक्सप्रेशन काय त्यांचं मनोगत ते नंतर घेतो, पण त्याआधी मी पहिले जे आणलेल्या वस्तू आहेत ते पूर्णपणे यांना दाखवून देतो.
हो, कारण की एकदा बाहेर निघाली वस्तू की डबल दिसतच नाही.
ठीक आहे. हा कॉर्ड आहे याचा, हा चार्जिंग करायचा.
येस.
तर
गुरु इथं
याच्यामध्ये एकशे अठ्ठावीस जी बीचा आपण
मेमरी कार्ड, मेमरी कार्ड काय कार्डच म्हणा, एस डी कोणतं कार्ड म्हणते याले?
कार्ड टाकलेला आहे. याला हा एल डी Express card.
S O.
ज्यांना समजलं त्यांना समजलं, ज्यांना नाही समजलं त्यांचं मी काही नाही करू शकत.
आम्हाला पहिल्यापासूनच समजते तुमची इंग्लिश. हा, तू काय करू राहिला गुरु?
तर असं
नो.
हा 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 सही आता. Wow, yes yes yes,
बस ओके.
wow, yes.
हा, हे असं करत असते का? अशी करून राहिली तू?
अगं कॅमेरा आरामानं तू असं मम्मीला दाखव कसा आहे, तू डायरेक्ट खोलकालच करून राहिली.
माहित आहे.
हा
मी काढू तुझ्या
अगं नको काढू सध्या, सई थांब ना, सध्या थांब ना बेटा.
सध्या कॅमेरा जास्त
हे
स्क्रीन.
Green, wow wow,
yes,
yes.
कसा आहे छोटासा कॅमेरा.
मस्त.
छान.
याला पाण्यामध्ये घेऊन चल. थांब
ए काय ए, राहू दे रे.
अरे
थांब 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 थांब
थांब ना गुरु.
थांब बेटा, थांब दोन मिनिटं.
थांब दोन मिनिटं थांब.
हा जो कॅमेरा आहे हा माझी खूप दिवसापासून इच्छा होती की रश्मीला एक छोटासा गिफ्ट आहे, कारण की नेहमी ते ब्लॉगिंग करताना ते आयफोन पकडताना सिटीतून मग ते इतके मोठे ते छोटे छोटे बोटं अशी अशी करू करू अशी अशी करू करू ते ब्लॉगिंग करत होती. तर मग ते कसं तरी वाटत होतं. म्हटलं असे असे बोटं सिटीमध्ये मग लोक काही दाखवणार बरोबर नाही वाटत होतं. हिला आपण एक चांगलं गिफ्ट म्हणजे एक कसा हा स्पेशली या ब्लॉगिंगसाठी होऊन जाते. म्हणजे सिटीमध्ये तुम्ही गेल्या की याला ते जे मी तुम्हाला एक हे दाखवलेलं आहे ना, हे जे स्क्रिप्ट आहे हे तुम्ही डायरेक्ट तुम्हाला एकदम इझी जाते किंवा तुम्ही हातात पकडून पण एकदम परफेक्ट करू शकता. आता आपण याला ऑन करू.
हा हा हे असं याच्या पद्धतीचं
तर मित्रांनो हे सगळं काही झालेलं फक्त तुमच्या प्रेमामुळे.
हे स्टिकर्स पण आहे.
तुमचं हे जे प्रेम आहे हे असंच आमच्या पाठीशी असू द्या.
अरे तोंडात नको घालू.
ह्या केबलला बिलकुल नाही चावायचं. You understand? Yes,
आणि काय
ते सगळं त्याचं हेच आहे.
फुल्ल फुल्ल.
यस, हे बघा कॅमेरा
ये
ओ, ते हे करावं लागते याची, हे वाळवा लागते ते.
पप्पा
करशील पप्पाला गोरा पप्पी घेऊन घेऊ.
हाय,
हाय हाय.
कशा आहे तुम्ही? हाय कर गुरु. यस. आणि हे बघा, याला असं आपण केलं, हे लगेच इकडे केलं की आपण ह्या ह्याच्यात ह्या स्क्रीनमध्ये पाहू शकतो.
पण ते असं ते लपलपून ते आपण
ऍक्च्युली ते कसं आहे, सेट नाही केलं आहे. रश्मी, कसं वाटलं गिफ्ट तुला?
एकदम मस्त, एकदम अपेक्षेच्या बाहेर होतं तुम्ही सैरी मोठे टीव्हीचे किंवा अचानक कसं काय तुम्ही बा गिफ्ट दिलं सरप्राईज.
काही नाही ग, तू ने
अॅनिव्हर्सरी तर पुढच्या महिन्यात आहे आपली.
हो, ते तर ठीक आहे, पण आहे की नाही, हे असं समज की अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे. आता त्या टाईमवर काही मागू नको आता.
नाही
आता पहिलेच सांगून राहिलो.
नाही, thank you.
आलं का लक्षात?
पार्टीलाही आभारी आहे तुमची.
हां.
आता मग सोबत लॅपटॉप पाहिजे ना.
अरे बाप्पा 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 बाप्पा,
हे असो. आणि मला आज तुम्ही गिफ्ट दिलं, मला लय चांगलं वाटून राहिलं, मी सांगू नाही शकून राहिले. पण माझ्या कम्पोजिशन आहे ना, सगळे माय सगळे माय जे आहे की नाही ॲक्टिव्हिटी सगळे झोपून आहे आता.
मी समजू शकतो. मला दुपारी ते वाटलं.
तरी मी कसं तरी तो बनवला व्हिडिओ मेकअपचा आणि केला.
हो, मला
तर असो मित्रांनो, आजचं माझं सरप्राईज कसं म्हणजे यांनी मला दिलेलं सरप्राईज कसं वाटलं नक्की सांगा.
ॲक्च्युली.
आणि माय व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की सांगा. आणि मला माहिती आहे तुम्हाला माय व्हिडिओ आवडते. आणि आर्मीच्या ज्या आहे माधुरी देशमुख ताई, तुमचे लय लय धन्यवाद की तुम्ही माय ब्लॉग पाहता आणि तुम्हाला ते आवडते. काल मला मेसेज आला होता की तुमचं नाव घ्या म्हणून, पण ते तर खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की तुम्हाला असं वाटतं की मी नाव घेतलं पाहिजे. तर माधुरी देशमुख ताई फ्रॉम आर्मी यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद आणि सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही माझे व्लॉग पाहता, तुम्हाला मी आवडतो, माय व्लॉग आवडते, माय डान्स आवडते, माय ॲक्टिंग आवडते, माय कॉमेडी आवडते. लय लय सर्वांचे आभारी आहे. भेटू आपण नेक्स्ट व्लॉग तोपर्यंत बाय बाय.